जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ या रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलं होतं. खरं तर ज्यावेळेस आम्ही सकाळी बार्शीवरून येत होतो त्यावेळेस असं वाटलं होतं की पाऊस आहे, पावसामध्ये आज काय रास्ता रोको आंदोलन होऊ शकणार नाही. परंतु वैरागकरांच्या एकजुटीला खरंच मी सलाम करतो की एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाज या रस्त्यावरती उभारलाय. खरंच मराठा समाजातल्या आता तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीला कळालंय की मराठा आरक्षणाची धाक नेमकी काय आणि मनोज जरांगे पाटील हे नेमकं आपल्या लेकरा बाळांसाठी काय करतायत याची धाक इथं उभारलेल्या सर्व मराठा बांधवाला आहे. म्हणून भर पावसात देखील मराठा समाज आज रस्त्यावरती उतरलाय.
वर्ग, शिक्षक वर्ग, मराठा शेतकरी, मराठा युवक, युवक बेरोजगार हे पूर्णपणे एकवटलेले आहेत. आणि तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो, महाराष्ट्रामध्ये सव्वीस खासदार मराठ्याचे आहेत. आता असं कधी घडलं नाही, पण यावेळेस असं घडलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो, सत्तावन्न लाख लोकांना कुणबीच्या नोंदी भेटल्यात. सत्तावन्न लाख लोकांना कुणबीच्या नोंदीचा म्हणजे आपल्याला वही करता येईल, यूज करता येईल कुणबीच्या सर्टिफिकेटचा. आपल्या सत्तावन्न लाख कुटुंबाचं कुठेतरी चांगलं होणार आहे इथून पुढं. आणि राहिलेल्या कुटुंबाचं आपला महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी समाज मराठ्याचा आहे आणि त्या साडेसहा कोटी मराठ्याच्या समाजात समाजाचं जर कल्याण करत असेल तर आपल्याला सगळे सोयऱ्याचा कायदा आणि पन्नास टक्क्याच्या मध्ये आतमध्ये आपल्याला ओबीसीचं आरक्षण आणि इतर मागण्या ज्या मनोज जरांगे पाटलांनी केल्या त्या त्या सगळ्या मागण्या आपल्याला पूर्ण कराव्या. आपल्याला सगळं मनोज जरांगे पाटलाच्या मागण्यासाठी आपल्याला पाटलाच्या आंदोलनाला आपल्याला पाठिंबा द्यावा लागणार. आणि दुसरी गोष्ट, छगन भुजबळ या ज्या कॅबिनेट मंत्री आहे त्या छगन भुजबळ नावाच्या कॅबिनेट मंत्र्यानं ओबीसी आणि मराठ्यामध्ये जे वाद लावला, एक लक्षात ठेवा मित्र, आपला बार्शी तालुका किंवा वैराग शहर आपलं अठरा पगड जातीचं आपलं वैराग शहर आहे. पण आपण कधी तू मराठा तू अमुक अमुक जातीचा ह्या जातीचा भेदभाव दादा आपण कधी केलेला नाही. असा भेदभाव असा भेदभाव आपण खालच्या पातळीला कधी गेलो नाही. त्यामुळे छगन भुजबळला इथं नाशिकमध्ये उभारता आलं नाही, तिथंच आपण जिंकलेला मिळतो अर्ध. त्यामुळं त्यामुळं तुम्हाला सांगतो, जर आपल्याला प्रत्येक गोष्टीत यश पाहिजे असेल, आपल्या लेकराबाळांचं भवितव्य नीट पाहिजे असेल, राजकारणाचं भवितव्य नीट पाहिजे असेल तर फक्त मराठ्याला राजकारण विरुद्ध पाठिंबा द्या. राजकारण तुम्ही दोन्ही दुय्यम स्थानावर ठेवा, परंतु सगळ्यात पहिला समाज ठेवा, ही तुम्हाला नम्र विनंती करतो.
गेल्या वेळेस बसले होते, परंतु निवडणूक झाल्यावर आताही त्या ठिकाणी उपोषणाला समाजाच्या ला न्याय मिळण्यासाठी आज चौथा दिवस आहे. वास्तविक पाहता आपल्या मराठा समाजाच्या सगळ्याचा विचार करून आपल्या तालुक्याचे मराठ्याचे आमदार राजाभाऊ राऊत हे दुसऱ्याच दिवशी जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी गेले. त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्याबरोबर सल्ला सल्ला सलामत केलेला आहे. कारण त्यांना पाठिंबा देण्यासाठी परवाच त्यांनी जरांगे पाटलाकडे जाऊन आलेत आणि मराठ्याला आरक्षण मिळण्यासाठी निश्चितपणानं या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं ते जबाबदारी घेते आणि घेतलेली आहे. तरी आपण सर्वांनी मिळून या सर्व समाजासाठी, आज जरी मराठा समाजासाठी आपण मागत असलो तरी कुठल्याही समाजाचा भेदभाव न करता आपण सगळे समाज एक आहेत, परंतु मराठ्यालाही आरक्षण मिळण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन त्यांना सहकार्य करावं आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्व समाजाचं, इतरही समाजाचं आभार मानतो. पोलीस स्टेशननी आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दलही आम्ही आभार मानतो आणि सगळ्याच्या वतीनं निवेदन पवार साहेबांनी स्वीकारावं आणि आमच्या मागण्या सर्कल साहेबांनी स्वीकारावं, आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवाव्या आणि निश्चितपणानं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना भेट घेऊन जेवढं काही मराठा समाजासाठी न्याय मिळवून देता येईल तेवढं निश्चितपणानं करायचं ठरवलंय आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानून.
असं थोडं मागे सगळं दिसते सगळं.
एक मराठा, एक मराठा, शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.